देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 50. Nala-Damayanti Milan. सर्वस्व हरपलेले नल आणि दमयंती नगर ओलांडून अरण्यात प्रवेशले आणि एरवी अत्यंत प्रिय वाटणारे ते अरण्य त्यांना नकळत भयभीत करून गेलं. नल दमयंतीला खेदानं म्हणाला, प्रिये, केवळ माझ्या मूर्खपणामुळे मी सारे गमावले. तुझ्यावर अकारण ही आपदा आणली. तुझे सुखी जीवन या अशा कष्टमय खाईत ढकलले. कशी क्षमा मागू मी तुझी? दमयंतीनं त्याचा हात हाती घेतला. त्याच्या डोळ्यात पाहत ती अपार धीरानं म्हणाली, नाथ, तुम्ही माझे पती आहात, माझा आत्मा आहात. आयुष्यात संकटे तर येतच असतात. नियती कोणास चुकलेली नाही. मी सर्व स्थितीत तुमच्या सोबत आहे. फक्त तुमचा धीर खचू देऊ नका. नलानं प्रेमभरानं तिला आपल्या बाहुपाशात घेतलं आणि म्हणाला, ते दिवस नक्कीच परत येतील. गमावलेले राज्य मी परत मिळवेन. सखे, तू तुझ्या माहेरी निघून जा. मी सर्व पुन्हा प्राप्त करून परत तुला न्यायला येईन. दमयंती म्हणाली, नाथ, मी कोठेही जाणार नाही. आपली साथ मी कसल्याही स्थितीत सोडणार नाही. चला, हेही दिवस आपण आनंदाने भोगू. राज्य परत मिळवण्यासाठी काय करता येईल याची एखादी योजना बनवू. नलानं तिला मिठीतून दूर केलं. तिच्या आश्वासक चेहऱ्याकडे अनिवार्य प्रेमानं पाहिलं आणि म्हणाला, चल प्रिये, हे अरण्यच सध्या आपला निवास बनवू. आणि दोघं हातात हात घेऊन अत्यंत आत्मविश्वासानं त्या निबिड अरण्यात शिरले. मागे नगरद्वाराजवळ जमलेली प्रजेची दाटी शोक करत उभी होती. नलाला कसलीही मदत न करण्याची नव्या राजा पुष्कराची सक्त आज्ञा असल्यानं त्यांचे हात बांधलेले होते. मनोमन प्रजा पुष्कराला दोष देत होती, पण शेवटी ते तरी काय करू शकत होते? अरण्यातले दिवस कष्टप्रद होते. दिवस अन्नाच्या शोधात जात तर रात्री भयभीत करून सोडणाऱ्या गर्द अंधारात. हिंस्त्र प्राण्यांच्या हल्ल्यांची भीती तर रात्रंदिवस असे. त्याच्याकडे आधी शस्त्रही नव्हतं. त्यानं शेवटी एक तीरकामठा बनवला. तेच आता त्याच्या रक्षणाचं साधन बनलं. ते सावकाश अरण्यात पुढे पुढे सरकत राहिले. शेवटी एका पर्वतात गुहा दिसली. त्यात आधीच लांड
Sample complete. Ready to continue?